कुष्णुर MIDC मध्ये पाईप कंपनीच्या मागे वनविभाग कर्मचारी व लेबर यांच्यावर बिबट्याचा हल्ला. शनिवारी दुपारी साडेतीन वाजता कुष्णूर येथील पाईप कंपनीत काम करणारा कर्मचारी श्रीकांत पोपुलवाड हा दुपारी लघवी करण्यासाठी बाहेर गेला होता. अचानक त्याला पाठीमागून बिबट्याने हल्ला केला. त्यांनी वन विभागाला तात्काळ कळवण्यात आले. वन विभाग कर्मचारी पाहण्यासाठी गेले असता त्यावर पण हल्ला करण्यात आला. या दोन्ही जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. बिबट्यांना पकडण्यासाठी ट्रॅप व पिंजरा लावण्यात आला आहे. वन विभागाने सहाय्यक वनरक्षक भारत खेलवाडे व देगलूर वनपरिक्षेत्र अधिकारी श्री देवकते डावखरे, वनरक्षक गजानन कोतलवार, वनरक्षक सहदेव दोसलवार, शिवाजी केंद्रे व वनमजूर यांनी सर्वांनी माहिती मिळताच पोलीस फौज फाटा घेऊन घटनास्थळी हजर झाले व बिबट्यांना पकडण्यासाठी सज्ज आहे. रात्री उशिरापर्यंत कोणतेही यश मिळाले नाही, पण बिबट्यांना पकडण्यास खरोखर यश मिळेल. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी संजय संतुकराव हालबुर्गे.